आणि जे सांगली जिल्ह्यातील लाभार्थी जो माझा हा जो व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी मी सांगतो की माझं स्वतंत्र ऑफिस ही मी पलूसला सुरू केलेलं आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर मी आज हा व्हिडिओ बनवतोय. कामाच्या व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ व्हिडिओ बनवणं शक्य होत नव्हतं, परंतु तुम्हाला आजचं टायटल आणि थंबनेल बघून लक्षात आलं असेल की नक्की व्हिडिओ कशावरती आहे. लक्षात घ्या की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना सर्वांना माहिती आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नाही की अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना कशी चालते, कशी ऑनलाईन प्रोसेस आहे, किती निधीची तरतूद करण्यात आली महामंडळाला, गैरसमज काय आहे महामंडळाच्या बाबतीत. तर हे सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की लक्षात घ्या की जे आता चालू चोवीस पंचवीसचं जे आर्थिक वर्ष आहे, चोवीस पंचवीसच्या अंतरिम बजेटमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला चारशे कोटीचा निधी ही निधीची तरतूद करण्यात आली आहे. आणि ही आपल्यासाठी तरुणांसाठी, महाराष्ट्रातले जे तरुण आहेत किंवा जे उद्योगामध्ये उतरणार आहेत, जे उद्योग करणार आहेत आणि ज्यांना खरंच उद्योगामध्ये उतरून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी खूप चांगली आणि आनंदाची गोष्ट लक्षात घ्या की चारशे कोटीची निधीची तरतूद ही सरकारने करण्यात आली, सरकारकडून शासनाकडून करण्यात आली आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु काय होतं की आता अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून नक्की महाराष्ट्रामध्ये किती प्रकरणं होते, किती प्रकरणं झाले, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. कारण की आपलं अज्ञान आणि गैरसमज हे महामंडळाच्या बाबतीत खूप आहे. म्हणजे मी ज्यावेळेला मला कमेंट येतात किंवा मला फोन येतात किंवा प्रत्यक्ष भेटायला मला ज्यावेळेला लाभार्थी येतात, लोक येतात, तरुण येतात, तर सर्वांचं हेच म्हणणं असतं की अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना चालू आहे का, महामंडळ योजनेतून व्याज परतावा मिळतोय का, मग कुणाला मिळाला नाही, कुणाला मिळाला आहे, हे लक्षात हे कशामुळे होतं. आता महाराष्ट्राचा जर रेशो बघितला गेला, बघायचं झालं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेतून जवळजवळ एक्क्याऐंशी हजारच्या वरती लाभार्थ्यांना बँकेने कर्ज दिलेलं आहे महामंडळ योजनेतून. आता हा ऐंशी हजारच्या वरती, एक्क्याऐंशी हजारच्या वरती हा आकडा तसा बघायला गेलं तर लहान नाहीये. म्हणजे आज एक्क्याऐंशी हजारच्या वरती तरुण आज अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेचा योजनेतून कर्ज घेतलेला आहे आणि त्याचा लाभ घेत आहेत. कारण महाराष्ट्राचा हा रेशो खूप चांगला आहे आणि मला वाटतं रोज आकडे बदलत आहेत. म्हणजे आजचा जर मी तुम्हाला हा आकडा सांगितला असेल तर चार पाच दिवसानंतर अजून प्लस त्यामध्ये खूप वाढलेला असतो आकडा आणि खूप प्रकरण वाढलेले असतात, लाभार्थी वाढलेले असतात. म्हणजे बँका सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करायला लागलेत महामंडळ योजनेसाठी, काही कर्ज प्रकरण चांगल्या पद्धतीने द्यायला लागले, पण आपण वेग योग्यरित्या योग्य अभ्यास करून ते कर्ज प्रकरण घेणं गरजेचं आहे. आता मी ज्यावेळेला सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती ज्यावेळेला मी कमेंट बघतो, आता बरेच जण काय करतात की अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून आम्हाला कर्ज प्रकरण करायचं आहे आणि कोणाचा तरी नंबर द्या किंवा कशी योजना आहे, असे बरेच कमेंट किंवा बरेच पोस्ट फेसबुकवरती किंवा व्हॉट्सअपवर टाकतात. आणि ज्यावेळेला मी खाली कमेंट वाचत जातो त्यावेळेला मला अक्षरशः लक्षात घ्या की वाईट वाटतं की तरुणांना खरंच अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनाच माहिती नाही आहे. म्हणजे किती आपलं दुर्दैव आहे लक्षात घ्या मराठ्यांचं. मराठा समाजासाठी आज एवढी चांगली योजना असताना, एवढी चांगली कर्ज प्रकरण असताना, कर्ज होत असताना की तरुणांना, मराठा तरुणांना योजनाच माहिती नसावी.
तर कमेंट काय असतात खाली पोस्टच्या, तर annasaheb patil mahamandal योजनेतून व्याज परतावाच मिळत नाही, annasaheb patil महामंडळ योजनेतून कुणाला तर पैसेच द्यावे लागतात, बँक दारात उभाच करत नाही, खूप फाय डॉक्युमेंट द्यावं लागतं, खूप हेलपाटे घालावे लागतात, सहा सहा महिने व्याजच मिळत नाहीये. म्हणजे हास्यास्पद काही काही कमेंट असतात, म्हणजे किती अज्ञान. लक्षात घ्या, annasaheb patil mahamandal योजना सरळ व सिंपल आहे, एकदम सुटसुटीत अशी ही अन्नासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे. तरुणांनी ती माहिती घेणं गरजेचं आहे ना. योग्य व्हिडिओज बघितले पाहिजेत. माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा एवढे व्हिडिओज मी केलेले आहेत, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला annasaheb patil mahamandal पूर्णपणे पिक्चर क्लिअर होईल. राहिला विषय अन्नासाहेब पाटील महामंडळातून व्याज परतावा मिळत नाही, व्याज परतावा अन्नासाहेब पाटील महामंडळातून सगळ्यांना चालू आहे. हा, आता लक्षात घ्या, ज्या अर्थी ऑनलाईन प्रोसेस आहे आपली, त्या अर्थी अपलोड करणारे पण शंभर जण आहेत, हजारो जण आहेत. सगळेच अपलोड करणारे नेट कॅफेवाले असतील किंवा आणि कोण थर्ड पार्टी लोक असतील, ते सगळेच व्यवस्थित अपलोड करतील याची गॅरंटी नाही आहे. मग मला लक्षात घ्या, एखादं चूक झाली अपलोड करताना, डॉक्युमेंटेशन करताना चूक झाली तर शंभर टक्के तुम्हाला व्याज परतावा होल्ड पडणार केस ती, आणि तुम्हाला व्याज परतावा मिळणार नाही. आणि जो पण तुम्ही होल्ड ते प्रकरण काढत नाहीये, समजा तुमचा सँक्शन लेटर होल्ड पडलं तर तुम्हाला ते होल्ड काढणं गरजेचं आहे. समजा तुम्ही तुम्ही जे व्याज हप्ता भरता ते महामंडळाला दाखवता, स्टेटमेंट अपलोड करता, ते होल्ड पडलं तर ते होल्ड काढणं गरजेचं आहे. लाभार्थी तीन तीन दोन दोन सहा सहा महिने ते बघतच नाहीत आपलं होल्ड का पडलंय, कशामुळे पडलंय, अपलोड अपलोड करण्याने चूक केलेली आहे, तर तुम्ही स्वतः अपलोड करा किंवा कुठे नेट कॅफेमध्ये कुठे अपलोड केलं तर तिथं ज्याने चूक केलेली आहे त्याच्याकडे जात नाहीत, त्याला विचारत नाहीत, त्याला काय कळत नाहीये. मग अशामुळे काय होतं की ते प्रकरण काय होतात की होल्ड पडतात आणि तुम्हाला व्याज परतावा मिळत नाही. यात महामंडळाची चूक काहीच नाहीये, महामंडळ व्याज द्यायला बसलेलंच आहे, पण आपल्याला ते घेता येत नाहीये. म्हणजे हे अज्ञान खूप आहे, लक्षात घ्या. जे व्यवस्थित अपलोड करतात कागदपत्र चेक करून ना, मी काय म्हणतोय, चेक करून व्यवस्थित एक ना एक गोष्ट चेक करून कागदपत्रावरची, कारण का हे लक्षात घ्या, जरी सुटसुटीत प्रोसेस असली महामंडळाची तर त्यात खूप टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्या बघणं गरजेचं आहे. कुठल्या कागदावरती काय पाहिजे, कुठल्या कागदावरती काय पाहिजे, सँक्शन लेटरवरती काय पाहिजे, मंजुरी पत्रावरती काय पाहिजे, सर्व गोष्टी आज बघणं गरजेचं आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं नाहीये तर लक्षात येईल की काय होतं की तुमचं प्रकरण होल्ड पडतं आणि होल्ड पडल्यामुळे काय होतं की तुम्हाला जास्तीत जास्त वेळ लागतो प्रकरण होल्ड काढण्यासाठी, कारण मेलद्वारे ते प्रकरण होल्ड तुम्हाला काढावं लागतं. ह्या बारीक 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 गोष्टी तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंट अपलोड केलं तर व्याज परतावा तुम्हाला सगळ्यांना मिळतो. म्हणजे बरेच गैरसमज अन्नासाहेब पाटील महामंडळाच्या बाबतीत सोशल मीडियावरती पसरवले जातात, म्हणजे अफवा पसरवली जाते. पण अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना ही एक नंबर योजना आहे, सर्वांना व्याज परतावा चालू आहे. कितीतर कोटीमध्ये आज डिस्बर्समेंट आहे, कितीतर कोटीमध्ये महाराष्ट्रामध्ये व्याज परतावा लाभार्थ्यांना थेट खात्यावर खात्यामध्ये दिलेला आहे. एवढी चांगली योजना असताना नाहक लोक त्या आपल्या योजनेला, अन्नासाहेब पाटील महामंडळ योजनेला बदनाम करायचं काम करतात, अफवा पसरवण्याचं काम करतात. राहिला विषय बँकेचा, ज्याचं कागदपत्र व्यवस्थित आहे, ज्याचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित आहे त्याला बँक कर्ज देतेच, कारण बँक ही कर्ज द्यायलाच बसलेलं आहे. फक्त तुम्ही डॉक्युमेंटेशन व्यवस्थित घेऊन योग्य योग्य मार्गदर्शन घेऊन तुम्हाला त्या बँकेत जाणं गरजेचं आहे आणि महामंडळाची योजनातून तुम्हाला कर्ज प्रकरण त्या बँकेतून करणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा बरेच व्हिडिओज आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रोसेस, ऑनलाईन प्रोसेस कशी आहे, माहिती मार्गदर्शन कसं आहे, तुम्हाला पूर्णपणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. ते डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन व्हिडिओची. बरेच व्हिडिओज आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला. बँकेतून कर्ज कसं घ्यायचं, अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना पूर्ण कशी आहे, ऑनलाईन प्रोसेस कशी आहे, हे सर्व उद्योग व्यवसाय तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने करू शकता महामंडळ योजनेतून, याचे व्हिडिओज आहेत. सगळ्या व्यवसायाला अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे. फक्त तुम्हाला बँकेतून कर्ज घ्यायचं आहे. पूर्णपणे योजनेची माहिती घ्या, गैरसमज करून घेऊ नका, कुठल्याही अफवा अफवाला बळी पडून पडू नका, जेणेकरून तुमचा वेळ जाणार नाही आणि आर्थिक नुकसान होणार नाही, ह्याचीही काळजी घ्या. आणि जे सांगली जिल्ह्यातील लाभार्थी जो माझा हा जो व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी मी सांगतो की माझं स्वतंत्र ऑफिस ही मी पलूसला सुरू केलेलं आहे. कारण मी चार वर्ष गेली चार वर्ष सांगली जिल्हा जिल्हा समन्वयक म्हणून कामकाज पाहिलेलं आहे, चार साडेचार वर्ष. त्याच्यामुळे मी स्वतंत्र ऑफिस माझं सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुक्यामध्ये पलूस या ठिकाणी सुरू आहे माझं. त्याचा पत्तासुद्धा मी डिस्क्रिप्शन खाली देईल, तुम्ही ते तो पहा. कोणाला जर इथं सांगली जिल्ह्यातले कोण असेल ते माझ्या ऑफिसला येऊ शकतात. योग्य प्रकारे सर्व इथं माहिती महाराष्ट्र माझ्या ऑफिसला दिली जाते, कागदपत्र व्यवस्थित अपलोड करून घेतले जातात, व्याज परतावा मिळेपर्यंत सगळं कामकाज आपल्या ह्या ऑफिसमध्ये केलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या ऑफिसला येऊ शकता. आणि जास्तीत जास्त मराठा तरुणांनी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेतला पाहिजे. आणि जी आता निधीची तरतूद करण्यात आली चारशे कोटी, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आता महाराष्ट्रामध्ये तरुण हे आपले उद्योजक घडतील आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेतील. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, जास्तीत जास्त तरुणांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि अण्णासाहेब पाटील महामंडळातून जास्तीत जास्त कर्ज प्रकरण तुम्ही उद्योगासाठी करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.